नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अक्षरा भास्करराव देशमुख. मी इयत्ता आठवीमध्ये आहे. मी हे पुस्तक लायब्ररीमधून आणलेले आहे. या पुस्तकामध्ये छानशी एक गोष्ट आहे. या गोष् या पुस्तकाचे नाव आहे उद्धट नंदू. या पुस्तकाचे लेखक आहेत श्यामला एस. या पुस्तकाची किंमत आहे शंभर रुपये. या पुस्तकामध्ये एक एक छानशी गोष्ट सांगितलेली आहे. एक नंद नंदू नावाचा एक मुलगा होता. तो तो खूप उद्धट होता. तो कोणालाही चांगले बोलायचे नाही व कोणालाही कोणालाही चांगले बोलायचे नाही व कोणासोबतही नीट वागायचे नाही. त्यामुळे त्यामुळे सर्व सर्व त्याच्यासोबत कोणीही बोलत नव्हते व तो एकटाच येत असे व एकटाच एकटाच राहत असे. कोणीही त्याच्यासोबत खेळतसुद्धा नव्हते. तो खूप दुःखी राहायचा की माझ्यासोबत कोणी खेळत का नाही, पण तो उद्धट बोलत असे, यामुळे त्याला कोणीही बोलत नसे. खूप वेळा त्याच्या त्याच्या आईनी त्याच्या त्याच्या आईनीसुद्धा खूप त्याला समजवले होते की तू असे उद्धट बोलू नको, तू छान बोलल्यावर तुझ्यासोबत सर्व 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 राहतील. तरीसुद्धा तो तरीसुद्धा तो उद्धट उद्धटच बोलायचा. तेव्हा एके दिवशी एके दिवशी तो एक एके दिवशी तो शाळेमध्ये एकटाच बसलेला होता. तेव्हा मॅडम मॅडमनी सर्वांना खेळायला सोडले होते. तो एकटाच बसलेला होता. तेव्हा मॅडमनी विचारले, तू तू एकटा का बसलेला आहे, जा ना खेळायला. तर तो म्हणाला, मॅ मॅडम माझ्यासोबत कोणीही खेळत नाही. तो मॅडम म्हणाल्या, तू तू त्यांना सो तू त्यांना तू त्यांना बरोबर बोलत नाही म्हणून तुला तुझ्यासोबत कोणीही खेळतसुद्धा नाही. तेव्हा नंदू नंदू खूप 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 दुःखी झाला. तेव्हा तेव्हा मॅडम मॅडम म्हणाल्या, चल चल तू सर्वांना जर जर तू सर्वांना छान बोलल्यावर तू तुझ्यासोबत सर्व खेळतील व सर्व बोलतील. तेव्हा तेव्हासुद्धा तो बोलला नाही. तेव्हा तेव्हा तेव्हासुद्धा तो तसाच बोलत होता. तेव्हा मॅडमनी त्याला खूप समजावले तरीसुद्धा तो ऐकला नाही. तेव्हा मॅडमनी एक एक युक्ती सो मॅडम मॅडम न नंदूला म्हणाल्या की नंदू, तू तू दोन ग्लास तू ग्लो तू इकडे ये. तेव्हा तेव्हा नंदू नंदू मॅडमचा मान राखून इकडे आला. तेव्हा मॅडमनी त्याला एक दोन ग्लास जवळ आणले व मॅडमनी त्याला एका ग्लासमधले पाणी प्यायला सांगितले. तेव्हा नंदू नंदूने पाणी पिले. तेव्हा तेव्हा त्याला ते पाणी गोड लागले व मॅडमने त्याला दुसरे पाणीसुद्धा प्यायला सांग दुसऱ्या ग्लासमधले पाणीसुद्धा प्यायला सांगितले. तेव्हा तेव्हा ते पाणी खारट लागले म्हणून नंदूने ते पाणी थुंकून टाकले. तेव्हा थुंकून टाकले. मॅ तेव्हा मॅ तेव्हा ताईंनी विचारले, तू हे पाणी थुंकून का टाकले? तेव्हा तेव्हा नंदूने नंदूने सांगितले की हे पाणी खूप खारट आहे, खूप खारट आहे. तेव्हा नंदू तेव्हा तेव्हा ताई हसल्या व म्हणाल्या, नंदू नंदू आपण आपण समुद्राचे पाणी का पित नाही? नंदू म्हणाला नंदू म्हणाला खारट असते म्हणून. तेव्हा ताईंनी सांगितले, जर जर आपण सर्वांनी सर्वांना गोड गोड बोलले तर सर्व आपल्यासोबत गोड बोलतात. आपण जर त्यांना त्यांच्यासोबत खारट स सर्व त्यांना खारट बोलल्यावर ते सुद्धा आपल्याशी नीट बोलत नाही.
सहावीच्या पोराला मोबाईल कसं काय? मोबाईल?
हे नं हे नंदूला सम समजू लागले. तेव्हा तो घरी गेला व व दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशीसुद्धा शाळेत आला. तेव्हा तेव्हासुद्धा त्याचे मित्र त्याला बोलत नव्हते. तेव्हा तेव्हा त्यांनी सर्व मित्रांची मा माफी मागाय मागण्याचे ठरवले. तेव्हा नंदूला कळाले की आपण आपण जर सर्वांना गोड बोल बोलले की सर्व आपल्याशी गोड बोलतात. तेव्हापासून नंदू सर्वां सर्वांसोबत छान असा वागत होता व सर्व व सर्व त्यांच्यासोबतसुद्धा छान असे बोलत होते. नंदू नंदू सर्व सर्व मित्रांना बोलत बोलत असे व सर्वांना छान अशा गमती गमतीसुद्धा सांगत असे व व नंदू सर्वांना छान असं बोलत असे व नंदू आपला डब्बा सर्वांना शेअर करत असे व छान असा बोलत असे. Thank you.